नमस्कार मित्रांनो, NANDED CHARCHA चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी माणिक ढवळे. आज आपण आलेलो आहोत नांदेड येथील सुप्रसिद्ध काळेश्वर मंदिर येथे आलेलो आहोत. तर आज श्रावण सोमवार आहे, तर सकाळी पहाटेपासून सर्व भक्तांची गर्दी तुम्ही पाहू शकताय. भक्त ये जा करत आहेत. इथे सुंदर भंडारा सुद्धा चालू आहे, मध्ये गार्डन सुद्धा आहे. तर आपण सर्व गोष्टी पाहूया इथे काय काय आहे. दोन्ही बाजूला रस्त्याच्या इथे स्टॉल लागलेली आहेत. तर चला आत येऊया, दर्शन घेऊया. मित्रांनो पाहू शकता जे स्टॉल तुम्हाला सांगितले, रस्त्याच्या दोन्ही बाजूला स्टॉल आहेत.
तर जीवनात निराशा येते.
तर मित्रांनो पाहू शकता गोदावरी नदीच्या काठी, ठीक आहे, आपण आलेलो आहोत. ते काळेश्वरचं मुख्य मंदिर आहे. पाहू शकता इथे साईडला भजन चालू आहे, भजन कीर्तन चालू आहे भक्तांचा. आणि तिकडे पाहू शकता खूप मोठी लाईन लागलेली आहे. तर आपण पाहू शकता हे सर्व मोकळं पटांगण आहे, खूप मोठी जागा आहे इथं. मित्रांनो पाहू शकता इथं आरोग्य पथक आहे, म्हणजे इथले जे बी भक्त येतात त्यांच्या तपासणीसाठी. त्यानंतर अन्नदान देणगी काउंटर आहे इथं, किंवा ते भजन कीर्तन चालू आहे भक्तांचं. तर मित्रांनो पाहू शकता इथं रक्तदान शिबिर सुद्धा चालू आहे, भक्त इथं रक्तदान करत आहेत. मित्रांनो इथं भक्तांसाठी सूचना आहे, जे भक्त गोदावरीमध्ये जाऊन स्नान करतात, महिला पुरुष जे बी असतील त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे, एक बोर्ड आहे. आणि खाली पाहू शकता तुम्ही भक्त स्नान करत आहेत, दर्शन घेत आहेत. तर मित्रांनो आपण आलेलो आहोत मेन मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. पाहू शकता मंदिर काळेश्वर भगवानांचं मंदिर आहे.
आणि इथे समोर विष्णुपुरी डॅम आहे, पाहू शकता. शंकर सागर जलाशय सोबतच विष्णुपुरी डॅम, आपण त्यांचं दर्शन करू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता, पहाटेपासून भक्तांची गर्दी लागलेली आहे. श्रावण सोमवार निमित्त सर्व भक्त इथं महादेवाची पूजा करण्यासाठी आलेले आहेत, आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. तर पाहू शकता स्तंभ, हे समोर खूप मोठा स्तंभ आहे. सुवर्ण सुवर्ण स्तंभावर एक नंदीची प्रतिमा आहे, पाहू शकता. ज्याप्रमाणे महादेवा समोर नंदी असतो, नंदी म्हणजे महादेवाचा एक परमभक्त जसं आपण मानतो, त्या पद्धतीने इथं पूजा केली जाते आणि नंतर महादेवाची पूजा केली जाते. ठीक आहे. तर मित्रांनो, जाणून घ्या, येथील जे भक्तगण लाईनीमध्ये थांबलेले आहेत, तीन पदरी लाईन आहे. खूप सकाळपासून भक्त भक्त आपल्या लाईनीमध्ये आहेत, दर्शनासाठी आतुर झालेले आहेत. चला, एका भक्ताकडून जाणून घ्या ते किती वाजल्यापासून इथं लाईनीमध्ये आहेत. तर तुम्ही किती वाजल्यापासून आहेत?
12:30 पासून, 12 वाजून 30 मिनिटापासून आम्ही लाईनमध्ये आहे.
काय काय आणले तुम्ही दर्शन घेण्यासाठी?
दर्शनासाठी नारळ, बेलफूल, उदबत्ती, अगरबत्ती आणि कापूर, पूजे सामान सर्व आणले.
आणि किती वर्षापासून तुम्ही काळेश्वरच्या दर्शनासाठी येता?
आम्ही 10-15 वर्षापासून काळेश्वरच्या दर्शनाला.
तुमची काय आस्था आहे इथं, विश्वास काय आहे तुमचा?
विश्वास महादेव भक्त असल्या महादेवाची श्रद्धा आहे आमची. श्रद्धा असल्यामुळे आम्हाला हे वाटलं, दरवर्षी वारीच आहे आमची. श्रावण महिन्यात चारही सोमवारी आम्ही येतो इथे.
तर मित्रांनो, पाहू शकता, इथं पिंपळाचा एक वृक्ष आहे, खूप मोठा आहे. तर हे इथं पिंपळाच्या वृक्षाची पूजा करत आहेत, आशीर्वाद घेत आहेत. आणि समोरच पहा, इथं काळेश्वराच्या मेन डोअरपाशी म्हणजे एक मंदिर आहे आणि इथं मध्येच काय काळेश्वरची म्हणजे महादेवाची मूर्ती आहे. खूप मोठी लाईन आहे. आत आम्ही सध्याला तर जाऊ शकणार नाही. तुम्हाला आम्ही दर्शन म्हणजे मूर्तीचं एक दर्शन देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला, आत येऊया. तर मित्रांनो, पाहू शकता, बघा, आत भक्तांची गर्दी, दर्शन घेतात भक्त. आणि वरी एक LCD TV पाहू शकता, LED TV, त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह दर्शन दाखवत आहेत. पोलीस प्रशासन व्यवस्थापन इथं व्यवस्थित कार्य करत आहे. भक्तांना व्यवस्थित लाईनीमध्ये सोडण्यात येत आहे. तर मित्रांनो, गोदावरी नदीच्या काठी बघा, विष्णुपुरी डॅम तर आपण पाहिलेलाच आहे. हे शंकर सागर जलाशय आहे. हे पाणी आहे बघा, विष्णुपुरी डॅम जे बांधण्यात आलेला होता, हे गोदावरी नदीचं पाणी अडून हे शंकर सागर जलाशयाचंच पाणी आपल्याला घरी पोहोचते. ठीक आहे, जलशुद्धीकरण प्रकल्पाद्वारे. तर पाहू शकता, इथं भक्त स्नान करत आहेत, पूजा सुद्धा करत आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? हा सुंदर श्रावण सोमवार, गोदावरी नदीच्या काठी असलेलं काळेश्वर मंदिर, महादेव दर्शन तुम्हाला आज घडलेलं आहे. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, सर्व मित्रांसोबत शेअर करा आणि कॉमेंट्स मध्ये हर हर महादेव तुम्ही टाकू शकता. आणि आमच्या युट्यूब चॅनल NANDED CHARCHA YouTube चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला पाठवू. हर हर महादेव.